नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहू त्याच्या ठळक घडामोडी. दूध उत्पादक शेतकऱ्यांना लिटर मागे पाच रुपयांचे अनुदान, दूध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची घोषणा. मोदी हटाव देश बचाव, खासदार निलंबनावरून सोलापूरसह महाराष्ट्रामध्ये शरद पवार गट आक्रमक. राज्यात हुडहुडी. महाराष्ट्र राज्यात दहा अंश सेल्सिअस इतके तापमान घसरले. नाशिकमध्ये निफाड तसेच dindori तालुक्यात आठ पूर्णांक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. महाराष्ट्रामध्ये ओमायक्रॉन जे एन वनचा शिरकाव. सिंधुदुर्गमधील एका पुरुषाला लागण. कोरोनाचा धोका वाढला. एस आर ए घरांची पाच वर्षानंतर विक्री, दहा वर्षाचा नियम रद्द. मुंबईमध्ये आधुनिक जेम्स अँड ज्वेलरी पार्क उभारणार, फडणवीसांचे हिरे व्यापाऱ्यांना उत्तर. नाशिकच्या रस्त्यांची कंत्राटदाराकडून गुणवत्ता राखली जात नाही, जनसामान्यांकडून आरोप. नाशिकमध्ये नवीन वर्षाच्या स्वागताची जोरदार तयारी. खानदेश महोत्सवमध्ये कैलाश खेर यांचा लाईव्ह कॉन्सर्ट. सुधाकर बडगुजरांची दीड तास चौकशी, आज पुन्हा चौकशीसाठी बोलवणार. सुधाकर बडगुजरांच्या कारवाईनंतर भाजपच्या माजी नगरसेवकाला पोलीस संरक्षण. आता पाहूयात ठळक बातम्या विस्ताराने. मांडवड विविध सहकारी सेवा सहकारी संस्थेचे व्हाईस चेअरमनपदी श्री रामदास मुरलीधर उगले यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीमुळे गावात तसेच तालुक्यात आनंदाचे वातावरण झाले. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी एस बी औरांदकर, सचिव कापसे, सहकारी ज्येष्ठ नेते विठ्ठलबाबा आहे, चेअरमन सुशील आंबेकर, उमाकांत थेटे, अशोक निकम, दत्तात्रय निकम, सर्जेराव थेटे, अनंत आहेर, शंकर उगले, सर्व संचालक सोसायटी व ग्रामस्थ. मांडवण, तालुका नांदगाव, जिल्हा nashiik. चांदवड नगर परिषदेतील हद्दीतील बाजारतळ परिसरातील दोन दुकान नामे कादारी सरकार रेफ्रिजरेटर रिपेअरिंग सेंटर व आकाश लेडीज शॉपी अशा दोन दुकानांचे अज्ञात इसमाने चोरीच्या उद्देशाने दुकानाच्या मागील पत्रा खोलून आत प्रवेश केला. मात्र मुद्देमाल न मिळाल्यामुळे दुकानास आग लावून पलायन केले असा अंदाज दुकान मालकांनी व्यक्त केला आहे. काल मध्यरात्री दुकानांना आग लावण्याची बातमी चांदवड नगर परिषद व सोमा टोल नाका अग्निशामक दल यांना चांदवड पोलीस प्रशासनाने घटनास्थळी पोहोचून पाहणी केली आहे. तरी प्रशासनातर्फे त्या अज्ञात इसमावर कारवाई करावी व झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी दुकान मालक वैभव अहिरे व अदनान मतीन शेख यांनी केली आहे. या दुकानामध्ये लाखो रुपयांचा माल जळून खाक झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. गेल्या दोन ते तीन दिवसात ही दुकाने जळण्याची तिसरी घटना आहे.
हे जे दुकान आहे माझं सर, आम्ही म्हणजे बऱ्याच वर्षापासून आम्ही इथं सर्व व्यावसायिक मिळून मिळून राहतो. कोणाशी भांडण तंटा नाही, काही नाही. तरी पण माझं दुकान आणि या भाऊचं दुकान आमचं शेजारी शेजारी दुकान होतं. त्यांच्या दुकानामध्ये पण माल होता बराचसा, माझ्या दुकानामध्ये पण माल होता. चोरट्यांनी चोरीच्या उद्देशाने तो माल हडप करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडून ते साध्य झालं नसेल असं माझा उद्देश पण ते दुकान आमचं पेटून दिलं. त्यांचं पण दुकान पेटवलं, माझंही दुकान पेटवलं. आम्हाला दोघांना पण आर्थिक बराच नुकसान झालं. फक्त आमची एवढीच प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला एवढी, नगर परिषदला एवढीच विनंती आहे की आम्हाला या पूर्ण संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून आम्हाला व्यवस्थित न्याय द्यावा आणि आम्हाला नुकसान भरपाई करून द्यावी.
फ्रिज सेंटर सेंटर ये हमारा फ्रिज का रिपेयरिंग सेंटर था. पिछले चार पाँच साल से यहाँ पर हम उस दुकान चला रहे थे. कुछ जानबूझ के कुछ लोगों ने चोरी के हेतु से यहाँ पर आए और वो चोरी करने के हिसाब से चोरी तो कुछ कर नहीं पाए, लेकिन दुकान का नुकसान कर दिए. दुकान के अंदर मैक्सिमम दस से ग्यारह फ्रिज थे, कूलर थे, वॉशिंग मशीन थे, एसेसरीज थी और रिपेयरिंग का सामान बहुत सारा था और अपना मशीनरी वगैरह भी थे. इन सबको आग लगा कर मेरा और ये भाई का दोनों का नुकसान करा कर क्या मिला उसको पता नहीं. हमारी प्रशासन से यही गुजारिश है वो पुलिस डिपार्टमेंट से और नगर परिषद से कि हमारा जल्द से जल्द कुछ ना कुछ रास्ता निकाले, तड़जोड़ करे और हमारा उदार निवास सब पूरा इसके ऊपर है. जो भी नुकसान हुआ इसकी कोई कठोर कार्रवाई करके हमारे को कुछ ना कुछ मुबादला नगर परिषद ने डिपार्टमेंट करके हमारे को इसका कुछ ना कुछ हासिल करके दे. और इसका अभी तक के पंचनामा भी नहीं हुआ.
कारण की आम्ही
अब रात में एक बजे हुआ है. रात में डिपार्टमेंट बेचारे थे यहाँ पर, लेकिन अभी तक उन्होंने कुछ भी नहीं करे. रात को जब आग लगी ना, प्रशासन ने पहले टोल नाके की अग्निशामक दल की गाड़ी मंगाई, उसका पानी खत्म होने के बाद नगर परिषद की गाड़ी आई, पी आई साहब वगैरह सब थे रात में, गांव गांव वाले लोग भी साथ में थे आग बुझाने के लिए. आग का इतना प्रभाव था कि मेरी दुकान जलते हुए ये भाई की दुकान को भी आग लग गई और ये आग लगने के बाद हम लोगों ने सबने मिलकर वो आग को बुझाई और अग्निशामक दल के गाड़ी का प्रेशर का पानी का पाइप फटने की वजह से किसी वजह से निकल गया और ये भैया के पिताजी के अब्बा के पैर पे इतनी जोर से लगा, अगर वो मेरे भाई ने नहीं पकड़ता था तो बहुत बड़ा हादसा होते होते बच गया वो. उनके पैर को भी चोट लगी है, पैर फ्रैक्चर जैसा है.
आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी एक आव्हान करतो की चांदवड तालुक्यामध्ये हा एक कायदा सुव्यवस्थेचा पण प्रश्न निर्माण झाला आहे. कारण की आत्ताच काल परवा अ, इथं एक दुसरं दुकान जाळण्यात आलं, म्हणजे ते जळालं. आता त्याचं कारण निष्पन्न नाही झालं, पण मग ते पण दुकान जळालं. याच्या आधी पण एक दुकान हेतूच पुरस्कार अ, कटलरीचंच दुकान होतं, ते पण जाळण्यात आलं. आत- आता आमचे म्हणजे एकंद एकंदरीत या एका वर्षात चार चार पाच महिन्यामध्ये चार दुकानं जळालेले टोटल चांदवडमध्ये. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही सर्व हातावरचेच लोक आहे. या भाऊचं पण बरंचसं नुकसान झालं आहे. माझ्या आम्ही पण पै पै जमा करून इथल्या वस्तू इथंच म्हणजे घरातले खर्च न करता आम्ही माल भरलेला मर- भरलेला होता. आता आम्हाला म्हणजे दुसरं काय करावं आणि खावं का आणि इथं माल भरावं का काय, आम्हाला अशी चिंता पडलेली. आम्ही एकदम हातावरचं म्हणजे पै पै जमा करून आम्ही हे दुकान वाढ हे केलेलं होतं, माल वगैरे भरला होता. फक्त आमची एवढीच विनंती आहे की नगर परिषदने इथं येऊन पंचनामा करावा, पोलीस प्रशासनाने येऊन आम्हाला सपोर्ट करावा, इथं पंचनामा करून आम्हाला योग्य तो न्याय न्याय द्यावा, नुकसान भरपाई करून द्यावी.
काय झालं होतं इथे काल रात्री?
इथे काल आग लागलेली आहे. माझं नाव दीक्षा वैभव आयरे, राहणार चांदवड. बाजारतळामध्ये माझं लेडीज कटलरी शॉप आणि ब्युटी पार्लर तसेच लेडीज टेलरचं हे शॉप आहे. त्याच्यामध्ये माझ्या लेडीज वेअर, मशीन्स असं साडेतीन चार लाखापर्यंतचा माल होता. काल हे कोणीतरी हेतू पुरस्कार किंवा चोरीच्या उद्देशाने शेजारील फ्रीजचं आणि वॉशिंग मशीनचं दुकान फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे माझ्या दुकानाने पेट घेतला. त्याच्यामध्ये माझं खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे. माझा पूर्ण उदरनिर्वाह या दुकानावर आहे. आज आम्ही पै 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 जमा करून हे दुकान उभं केलेलं आहे. त्यामुळे नगर परिषदेने याचा पंचनामा करून आम्हाला काहीतरी न्याय न्याय मिळावा ह्या ही विनंती.
बडगुजरांवरील कारवाईनंतर मोठ्या घडामोडी. भाजपच्या माजी नगरसेवकाला पोलीस संरक्षण. ठाकरे गटाचे nashiik महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर प्रकरणानंतर सत्ताधारी नेत्यांना पोलीस संरक्षण मिळाल्याने राजकीय कार्यकर्त्यात रंगू लागली आहे. शिवसेनेचे nashiik महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर कारवाईनंतर नाशिकच्या राजकारणात भूकंप घडला. यातूनच आता चक्क वादग्रस्त व गुन्हा दाखल असलेल्या भाजपच्या एका माजी नगरसेवकाला पोलीस संरक्षण देण्यात आले आहे. ज्यांना अपेक्षित होता पोलिसांचा पाहुणचार, त्यांना मिळाले चक्क पोलीस संरक्षण, हा चर्चेचा विषय आहे. सध्या सत्ताधारी पक्षाच्या कोणत्या नेत्याला कधी महत्त्व येईल आणि चक्क पोलीस संरक्षण मिळेल यांचा काही नेम नाही. पोलीस गुन्हा दाखल असलेल्या तसेच नुकत्याच शहरात मध्यरात्री घडलेल्या गोळीबाराशी नाव जोडलेल्या गेलेल्या भाजपच्या एका माजी नगरसेवकाला पोलिसांनी अचानक संरक्षण दिले आहे. नुकतेच पोलिसांनी एकनाथ शिंदे गटाचे महानगर प्रमुख माजी नगरसेवक बंटी तिदमे, भाजपचे माजी नगरसेवक भाजपचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे आणि महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्र्याचे निकटवर्तीय दिलीप खैरे यांनाही पोलिसांनी संरक्षण दिले आहे. संबंधितांनी थेट nagpur शहरातून राजकीय मॅनेजमेंट करून पोलीस सुरक्षा मिळवल्याचे बोलले जाते. तसेच पाहायला गेले तर सुरक्षा पुरवण्यामागे कोणताही ठोस मुद्दा नसताना संरक्षण मिळाले आहे. त्यातच शहरातील सध्या चर्चेत असलेल्या विविध राजकीय घटनांशी संबंध जोडला जात आहे. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी S Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.